आपल्याला थोडा नाश्ता करायचा आहे. हां.
माझे नाव आहे निकिता पुजारी निसाद. आमची सहल ट्रिप निघालेली आहे. आम्ही पहिले गेलो सिंहगड किल्ल्यावर, पण मला तसं वाटलं नव्हतं की तिथे मी चढू शकते. पण आमच्यासोबत एक सर आहे, म्हणजे तसंच सर्व सर खूप चांगले वागले, बोलले आमच्यासोबत. पण उद्धव सरांनी आमचं इतकं इतकं मनोरंजन केलं की ते बोलल्या बोलल्यामध्ये आम्ही कधी सिंहगडावरती पोचलो मग हे काहीच समजलं नाही. मग तिथेही मी गेली, जेव्हा मी पाहिलं शिवाजीचं पुत्र पाहिलं, तिथे त्यांचा पाळणा होता, ते सगळं पाहिलं, मला खूप आनंद झाला. आणि आमच्या सरांनी आमच्या सगळं ग्रुप मुलं आणि मुली आम्ही खूप सारे फोटो घेतले. आणि नंतर आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही वॉटर पार्कमध्ये जाणार आहे. जेव्हा सरांनी आम्हाला सांगितलं की वॉटर पार्कमध्ये आपल्याला चालायचं, मी खूप इतकी आनंद झाली आणि तिथे जाऊन मी खूप एन्जॉय केला. तिथे पण आम्ही खूप सारे फोटो काढले आणि आता आम्ही इथून घरी चाललो.
ओके.